गोल्डू जाऊया ना.
निघालच.
त्याचं लक्षच तिकडे. या. तर आज आमचा गोल्डन चाललाय माळरानावरती फिरायला. तर तो एवढा उडी मारतोय ना की त्याचं लक्षात नाही. पटापटा चला चला म्हणून सांगते. ए बाबू इकडे ये, इकडे ये, कुठे जायचंय? गेल्या वर्षी गेला ना, गेल्या वर्षी गेला इकडे, गेल्या वर्षी गेला ना तू? गेल्या वर्षी गेलेला आंबे बिंबे काढून आणलेले नाही ना? आता तुझं लक्ष जरा तिकडे आहे. चंपी थांब, चंपीला सांगतोस, चंपीला सांगतोस ये म्हणून, थांब, चंपीला सांगतोस काय ये म्हणून, तर तो भांडतोय माझा. गप्प बस, माझं घेऊ नको. थांब, जाऊ दे. येडा नुसता. डन, चल बघ, चल म्हटल्यावर उड्या मारतोय. तिकडे नाही जायचंय.
तू खाल्लंस नाही पुढं तिला घातलेलंस खायला.
हो तिला विचारतोस तू, स्वतः मात्र खाऊन मोकळा होशील. त्याचा आता डोक्यात तेच आहे. चल उघड रे, गेट उघड. अरे वा, आपल्या पुरतंच उघडलंस, आमच्या पुरतं नाही. चल. तर चंपीला नाही बोलवतस गोल्डन? चंपीला बोलवत नाहीयेस? एकटंच चाललास फिरायला? आता काय बघतोस?
मी नाही येत. कोण खेळतं?
हा रस्ता माहिती आहे कुठे जायचं आहे ते? चालला बघा फिरायला. तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि गोल्डन आमच्या पुढे पण गेला तिकडे. गोल्डनला रस्ता बिस्ता काय माहिती नाही, पण उगाच धावतोय पुढे पुढे. येते चंपी.
चंपी येते बघ.
बघा चंपी आली. चंपीचा जरा पाय दुखतोय ना, तिला कुत्र्यांनी जरा मारलंय, तरी पण ती उडून उठून उड्या मारत चालली आहे.
चंपीचा पाय दुखतोय, मारला ना कुत्र्याने ते.
म्हणते जाऊ दे आता, गोल्डन बिचारा एकटा जातोय, मी पण जातोय.
खाल्लंच ते, खाल्लंच ते.
त्यांना
त्याला काय हा काय बघ, चल चल, कोण नाही इकडे तिकडे बघू नको.
कपडे झाले त्याचे भात.
ते बघ, ते बघू तुला मावला येईल.
हा म्हणून ती बघतीय.
त्याका बरोबर समजता खंयसून करतो ते.
ते बिचारे काय आणतात ना, पाय दुखत होतो, बघ लंगडत चालतं.
हो तरी पण या तर गेलेला.
काय आलंय पायाला लागलं, लागलं पायाला.
हे गोल्डन हा खुळा नुसता, खय त्या तोंड घालतोय ती.
चला लवकर येऊ.
जांब खळे टाकले नाही.
<laughs> तुमका पाडील तुम्ही.
मगाशी विचार राजू कसली धडक, मी पाणी घेतले डबो तो ह्याच्यात त्या घालू.
बघ.
तुझी भीती वाटा माका पाडून नाही शकते.
तू पुढेच रहो, म्हणजे पाडूचच नाही कोणा.
ताका वाट माहिती आहे.
<laughs> वाट माहिती असल्यासारखेच जाता पुढे पुढे.
ताका माहिती आहे, दुसरी दिसत नाही, ही मळलेली दिसता हीच वाट.
गेला ना पुढे तो.
तो काय थांबत थांबत जातोय तो. येतास ना तुम्ही चुकला बिकला असता म्हणून तो बघता.
ह्यानाच ना.
चंपाचा पाय बरोबर झालं वाटतं.
हेका जरा पुढे जाऊचा.
गेल्या वर्षी तर किती वेळा पडलेला स्वतः.
<laughs> ताईला लहान होता ताई आलेला. चंप्याक पाठीवर घे आणि चल, त्याका टाकशील.
तर खरोखर तिला घेऊन तर गरज आहे.
ए गोल्डन, हळूहळू जरा काटे बिटे लागतील तर काय नाही त्याचा.
गोल्डन थांब.
हो वाईट करू. आता मग तुला जरा घरात जाऊन सुद्धा काय
चढण लागली चढण.
म्हणून सगळं चालतोय तो. कोण आहे कोण आहे?
काय आलंय इकडे? हे मागे काय आलंय? दमलायस तू? दमलायस?
दमला पुढे जावतोय. दमलो काय तो? मी बाबा दमलो. हयच बस झाला. गोल्डन नाही मग. काय आलं गेट अरे.
हे काय गोल्डन
चला पाठी ग. चला दोघाय का.
असं वाद घेत ते. चल गोल्डन बघा
हे चल. हे बघ गेट इकडे आहे. आमच्या खोलू दे. हा याला आधी पहिलं जायचं आहे.
लोणच्याला.
बापरे मीच खोया खोया करते. हे बघा आंबे आहेत इकडे सगळे तोतापुरी आहेत.
हे बघ
गोल्डू आंबे बघितलं तुला आवडतात ना? ए गोल्डू
हे बघ हे बघ
हे बघ खालीच आहेत. गोल्डूचं लक्ष काय.
हे बघ केवढं आलं ते.
हम्म.
हे बघ, हे हे बघ.
कसं भरपूर धरला ना?
एवढाच धरलं.
पाहिजेत का लोणचं?
आता कुठे येतो आहेस? चप्या बस गप, ते नको घेऊ बघ आता.